नमस्कार, मी Shilpa More, Marathi Shilpa More YouTube channel मध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आपण आलेलो आहोत सर्वेश मंगल कार्यालय येथे. दिवाळीसाठी एक्झिबिशन खास स्पेशल लावले आहे नारी शक्ती यांनी. दिवाळी 2025 विशेष प्रदर्शन असणार आहे. हे प्रदर्शन असणार आहे शनिवार आणि रविवार, म्हणजे 18 आणि 19, म्हणजे शनिवार आणि रविवार 2 दिवस असणार आहे. सकाळी 11 ते रात्री ठीक 9 वाजेपर्यंत. तुम्हाला डोंबिवली वेस्टला उतरल्यानंतर तुम्ही सरळ स्टेशनवरून चालत आल्यानंतर तुम्ही कोणालाही विचारा सर्वेश हॉल, ह्या रोडने बरोबर तुम्ही बाहेर येणार आहे. तिथं आल्यानंतर तुम्हाला सर्वेश मंगल कार्यालय हॉल दिसणार आहे. या हॉलमध्ये आपण आज व्हिजिट करणार आहे. खूपच सुंदर असं हे प्रदर्शन असणार आहे, खास दिवाळी विशेष प्रदर्शन असणार आहे. ताई होते. नमस्कार ताई, तुमचं नाव?
नमस्कार, मी प्रणाली, प्रावी आर्ट ज्वेलरीमधून. मी नारी शक्ती इथे एक्झिबिशनला आले डोंबिवली इथे. माझ्याकडे असे सुंदर सुंदर एडीचे नेकलेसेस आहेत, प्रीमियम क्वालिटीचे मिळणार तुम्हाला. हे छान असे झुमके आहेत वेगवेगळ्या क्वालिटीचे, म्हणजे तुम्हाला हे 250 पासून स्टार्टिंग आहे, प्रीमियम क्वालिटीचे येणार तुम्हाला.
स्टार्टिंग किती झुमक्यांमध्ये आपल्याकडे?
एडीचे मंगळसूत्र आहेत असे छान छान वेगवेगळे.
मस्त.
आता न्यू नवीन असे आले विक्टोरियन मंगळसूत्र आहे, ते तुम्हाला मिळणार. त्या पट्टीमध्ये पण तुम्हाला एडी स्टोनचं सगळं कलेक्शन मिळणार. इयर कप्स आहेत, न्यू न्यू कलेक्शन. आणि मायक्रोमध्ये सुद्धा आपल्याकडे मंगळसूत्र वगैरे मिळून जातील. आता हे न्यू ट्रेंडिंगमध्ये आहे, जसं की लोटसचं दुसरं असं मिळून जातील नेकलेसेस, इनविजिबल असे वेगवेगळे तुम्हाला व्हेरायटी मिळून जातील. Please visit my stall. माझा स्टॉल नंबर आहे 5. Thank you, bye.
Floating candles आहेत ज्या सगळ्या हँडमेड आहेत, सगळ्या परफ्युम्ड आहेत. आणि हे बुकेज आहेत, हे सुद्धा हँडमेड आहेत. हे पण येस, आणि हे सुद्धा मेणबत्तीचीच आहे, कॅन्डल्सचीच आहेत सगळे.
अच्छा, गिफ्टिंग पर्पज साठी छान आहे.
हे सुद्धा उरलीज आहेत, हे हार्ट उरलीज आहेत, हे आपले कॅन्डल्स आहेत.
दरवाजा दोन्ही साईडला ठेवायला ना, मस्त, खूप सुंदर.
येस, दोन्ही साईडला ठेवायला. आणि हे सिरॅमिक मध्ये हे सगळं हँडमेड आहे.
माझं नाव अभिरामा आहे. मी बीटचा स्टॉल आहे माझा. Customization bracelet, chain, keychain, earrings असं काही प्रत्येक वस्तू आहे. बँगल्स 250 आहे. कुठल्याही डिझाईन्स घेऊ शकता तुम्ही.
ओके, आणि वॉचेस
ऑप्शन्स खूप आहे. वॉचेस 250 आहे आणि 280चा पण आहे.
हे काय तू आहे सगळं?
हे कस्टमाइज ब्रेसलेट, चेन, इयरिंग वगैरे कस्टमाइज करून देते.
ओके, ज्याला
छोटे बॅग्स पण कस्टमाइज करू शकतो आपण. नंबर 8149800360 आणि इंस्टाग्रामवरती बीट्स फॉर you search करू शकता.
माझं नाव राज चव्हाण आहे. आमच्या ब्रँडचं नाव आहे साईराज कलेक्शन. आमच्याकडे रेडीमेड ब्लाऊज तुम्हाला मिळतील. साईज अवेलेबल आहे 32 to 42 पर्यंत अवेलेबल दाखवतो. आता हे बघितलं ना तुम्ही, कॉटनमध्ये आहेत आपल्याकडे. कॉटनमध्ये हे 300 रुपयाला एक आहे आणि 500ला दोन आहेत. मध्ये आणि आपल्याकडे भरपूर याच्यामध्ये व्हरायटीज पण आहेत. तुम्ही बघा, भरपूर कलर आहेत. त्याचप्रमाणे नवीन नवीन डिझाईन पण आहे त्याच्यामध्ये. बरोबर, आपल्याकडे ना नवीन पॅटर्नमध्ये बघितलं तर तुम्ही एक कॉलरमध्ये बघितलं आलं एक हे. ह्याच्यामध्ये आपल्याला साईज पण भरपूर मिळते. त्यासोबत ना आपल्याकडे अजून आहे मसाबा कटमध्ये आहेत. ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे भरपूर व्हरायटीज आहेत. हे मसाबा कट म्हणतात त्याला. साधं सिंपल आहे. त्याच्यासोबतच आपल्याकडे वेगवेगळे पॅटर्न पण आहे त्याच्यामध्ये मसाबा कटमध्ये इथे ठेवलेले आहेत. नंबर आहे 9967744639. Thank you.
नमस्कार, स्नेहा, मा बेटी कलेक्शन. सगळे सगळे क्रोशेट क्रिएशन आहेत, ज्याच्यामध्ये दिवाळी स्पेशल हे आपल्याला दिवे ठेवण्यासाठी आहेत. म्हणजे घरात आपण ठेवतो लाईटीचे दिवे, त्याच्यामध्ये तर हे शो मध्ये ठेवू शकतो. बॅग्स आहे भाऊबीजेसाठी, छोट्या मुलींसाठी पर्सेस, गिफ्ट्स आहेत. तर ट्रेडिशनली जेव्हा काही फंक्शन असतं तेव्हा आपण लावतो.
तो पूरा कलेक्शन है, कोरियन है, मेन है कि फॉर्मल टॉप्स है और पैंट्स है, शर्ट्स है। सी, अभी दिवाली है तो उसके लिए फैंसी टॉप्स भी हैं हमारे पास, फॉर्मल शर्ट्स भी है, ऑफिस वेयर, ऑफिस लुक में है, ट्रेंडी अभी जैसे चल रहे हैं वैसे भी है हमारे पास। ऑफर चल रहा है हमारे पास जो कि 999 में 3 रखे हैं, कोई भी 3 लो पूरे कलेक्शन में से। ऑनलाइन भी करते हैं हम लोग। हमारा स्कैनर मैं बता देती हूँ आपको, ये हमारा स्कैनर है, इंस्टाग्राम आप स्कैन करके फॉलो कर सकते हो।
काठा वर्क मध्ये नवीन कलेक्शन आलेलं आहे. अफाट आहेत, भरपूर आहेत आपल्याकडे. प्लस आता पैठणी आल्या हँडलूम मध्ये. आता काठा पदराच्या पैठणी घालून सर्वांनाच आता कंटाळा आलाय. पूर्ण हँडलूम मध्ये तुम्हाला पैठणी येईल, पूर्ण लाईट वेट मध्ये. ही जामदानी मध्ये येईल तुम्हाला. लाईट वेट मध्ये तुम्हाला येईल साडी, हलकी फुलकी आणि पटकन ड्रेप होईल असा. पूर्ण साड्या विविंग मध्ये येतील हा. आता आपल्याकडे नवीन ब्लाऊज पण ऍड झालेले आहेत. वर्क आहे ना, पूर्ण हाताने आहे, मशीन प्रिंट आहे, पूर्ण आहे ना, मशीन वर्क नाही आहे. इथं इन्स्टाला पेज आहे सारीपट म्हणून, त्याच्यावर तुम्ही आम्हाला डीएम करू शकता.
हो, दिवाळी स्पेशल घेऊन आलेलो आहे. आज मी सर्वेश हॉलमध्ये आहे. सर्वेश हॉलमध्ये आज मी दिवाळी स्पेशलमध्ये आमच्याकडे अभंग, अगरबत्ती, धूप, लोबान धूप हे सर्व आहे आणि हे गाईच्या शेणापासून आणि नॅचरल पूर्णपणे बनलेलं आहे. लेमन ग्रास आहे, मेहंदी आहे, उटणं आहे, रातराणी. हो, हे दुवा लोबान धूप आहे. हो, लोबान धूप, हो, नॅचरल. हो, दिवा वाटी आहे, दिवा वाटी. हो, तुपाचे, गाईच्या शेणापासून बनलेले आहे. दूध, दही, गोमूत्र हे सगळं याच्यामध्ये मिक्स आहे. हे फिकवे चंदन धूप आहे, हे लोबान धूप आहे. 20 ट्रीप असतात आणि पूर्णपणे जळतं याच्यामध्ये. हा, धूप वाटी आहे. हा, वाती, तुपाची वाती आहे. हा, गिफ्ट हॅम्पर आहे मॅडम हे. हो, गिफ्ट हॅम्पर आहे. येस, हो, येस मॅडम. हा, ठीक.
हाय, माझं नाव आहे राशी.
ओके, आज काय नवीन घेऊन आलाय का ताई?
हो, माझा स्टॉल हे फॅब्रिक नेकलेसेस आहेत वेगवेगळ्या प्रकार.
मस्त, हे छान वाटतं ते, भारी वाटतं. आपल्याकडे स्टार्टिंग कितीपासून आहे?
वेगवेगळ्या प्राइसेस आहेत. हे 500 आहेत.
अच्छा, हे 500 आहेत का? ठीक आहे.
मग हे मंगलसूत्र आहे 300चे.
अच्छा, हे 300 आहे. मोठं आहे की छोटी साईज आहे?
मोठं साईज.
अच्छा, मोठी साईज आहे.
मग आपल्याकडे रेझिनचे पण आहेत.
हे सर्व तू ऑनलाईन करते का?
हो, राशीस क्रिएटर.
Okay, thank you.
Starting आमच्याकडून 50 पासून या नथ आहेत. 50 पासून पुन्हा हे छान छान असे हे आहेत.
हे दोनच राहिलेत आणि
इकडे हँडमेड नथ आहेत, सगळ्या एडी स्टोनच्या आहेत. इकडे इनविजिबल नेकलेसेस आहेत. इकडे पण पुन्हा हँडमेड नेकलेस आहेत. हे छान असे कुर्तीवर, साडीवर मॅच होणारे इयरिंग्स आहेत हँडमेड.
500चं आहे.
100 पासून स्टार्टिंग आहे. हे 200 पासून स्टार्टिंग आहे टू 600 पर्यंत. पूर्ण मायक्रो पॉलिश मध्ये आहे. त्यामध्ये हा एकच टेम्पल आहे मॅटचा आणि छान असे ऑफिस वेअर साठी कडे आहेत. 300, 350 पासून स्टार्टिंग आहे. विज्ञान आर्ट ज्वेलरी आमचा इंस्टाग्रामला पेज आहे, तुम्ही नक्की फॉलो करा. Thank you.
हाय, हे अलाबास्टर परफ्युम्स आहे. याच्यात तुम्हाला वेगवेगळे इन्स्पायर्ड परफ्यूम जे असते, branded perfumes like Gucci Flora, Gucci Guilty, 1 Million, Paco Rabanne, Good Girl आणि अझारो क्रोम, हे बर्बरी गॉडेस आणि CR7 असं जे ब्रँडेड परफ्युम्स आहे त्यांचा इन्स्पायर्ड व्हर्जन्स आहे. तेही खूप अफोर्डेबल प्राईसमध्ये. हे जे छोटं आहे हे तुम्हाला भेटेल फक्त 79 रुपीजला आणि हे जे मोठे बॉटल्स आहे हे फक्त 169ला आहे, कारण हे फेस्टिव्ह ऑफरमध्ये आम्ही काढले आहेत. तो हे आणि ह्याचा लास्टिंग पण खूप छान आहे. 6 ते 8 तासपर्यंत तुम्हाला हे भेटेल. तर तुम्ही लक्झरी एक्सपिरियन्स करायसाठी तुम्ही ॲलाबॅस्टर परफ्युम्स ट्राय करू शकता. Thank you.
आता आपण आलेलो आहोत पुढच्या स्टॉलवर ताईंकडे. ताईंकडे आपल्याला हँडमेड अशी ज्वेलरीचं कलेक्शन बघायला भेटणार आहे, खूपच सुंदर असं. ताई, हे काय मला सांगशील का?
हे इनविजिबल नेकलेस हे 200, 200, 200, 200, 250 आणि 300 अशी याची रेंज आहे.
आणि हे काय बोलीस ताई तू?
हे ऑक्सिडाईज आहे. ऑक्सिडाईज असं म्हणजे बँगल्स, कडे आणि हे पण आहे ऑक्सिडाईज पण छान आहे.
हे गळ्यातले कितीला आहे ताई, सांगशील का?
हे सगळे माझे हँडमेड आहे. हे 450 पासून एक स्टार्ट आहे, 600, 550, 700. आणखीन ऑक्सिडाईज इयरिंग्स.
आता आपण आलेलो आहोत पुढच्या स्टॉलवर ताईंकडे. नेल आर्टचं स्टॉल दिसत आहे मैत्रीण तुम्हाला, खूपच सुंदर असं स्टॉल आहे.
आपल्याकडे 499 पासून स्टार्टिंग आहे.
हे सर्व ताई तू ऑनलाईन वगैरे करते का नेल आर्टचं?
हो, ऑनलाईन पण आहे आणि माझं शॉप पण आहे.
शॉप कुठे ताई तुझं?
शॉप अंबरनाथला आहे. पॉलिश आहे, त्याच्यामध्ये वन वन फिंगर ग्लिटर आहे. परत हे 9D cat eyes आहेत.
एकदम छान कलर तर एकदम मस्तच आहे. खूप सुंदर.
तुम्ही तुमच्याप्रमाणे कस्टमाइज करून घेऊ शकता.
अच्छा, कस्टमाइज करून पण देता ना?
हो.
वाव, हे पण खूप सुंदर.
आपण आलेलो आहोत पुढच्या स्टॉलवर ताईंकडे. ताईंकडे तुम्हाला आपल्याला स्किनसाठी लागणाऱ्या या केसांसाठी लागणाऱ्या सर्व वस्तूंचं कलेक्शन भेटणार आहे.
लेडीजसाठी लेडीजसाठी खास स्पेशल आहे, कारण का त्यामध्ये आपल्या शरीराला केसांना खूप पडत आणि त्याच्यात पाण्यामध्ये जाऊन केस पण गळतात, त्या सोप आहेत डॅमेज होते, रफ होते, त्यासाठी ते हे कुठे साबण आहे?
तर ताईंच्या स्टॉलला आपण व्हिजिट करणार आहोत. वन बाय वन आपण एक एक प्रोडक्ट बघून घेणार आहोत.
हे अंडर आर्म सोप आहे. आपले जे लेडीजचे अंडर आर्म्स जे ब्लॅक होतात, त्याच्याने ते क्लीन होतात. पपाया आहे, हे रेड रोज आहे, हे फेअरनेस आहे, उपटन आहे, केसर हल्दी आहे, बेबी सोप आहे, चारकोल आहे, लेमन आहे, हे हळदी चंदनचं आहे. फेस वॉशेस आहे ताई.
सगळे फेस वॉश आहे.
हा, फेस वॉश आहे, बॉडी वॉश आहे, हे हेअर ग्रोथ साठी प्लस हेअर स्प्रे आहे.
अच्छा, हे सर्व
This is a specially छोटा धमाका, it is छोटा चीज अँड बडा धमाका. It is facial soaps. आपण जे फेशियल्स करतो 2-2 तास जाऊन, तर त्याच्यापेक्षा आपण हे सोप्स यूज केले, within a 5 minutes it will be giving you a varieties of glow. आपलं जे फेसवर पाहिजे, आपण जे मागतो फेशियल केल्यानंतर, it is same like.
तर आता आपण आलो आहोत पुढच्या स्टॉलवर ताईंकडे. ताईंकडे आयुर्वेदिक साबण झालं, कापूर, धूप, धूप कॅन्डल, त्याचप्रमाणे पिनेल, हे सर्व काही ताईंच्या स्टॉलवर आहे. इथे बघू शकता, हे धुपाचं काहीतरी आपलं दिसतंय. आपण ताईंना विचारू नक्की काय. दीदी, हे क्या है, बताएंगे?
ये पूजा का होल्डर है. धूप बाती जला सकते हैं, कैम्फर जला सकते हैं, संब्रानी कप जला सकते हैं हम इसमें. स्मोकी फ्लेवर हो जाएगा. वॉशेबल है एकदम. जी, मेटल का है और वॉशेबल है. ये पंचगव्य दिए हैं. ये दिए भी पूरे जल जाएंगे, राख हो जाएंगे. ये धूप स्टिक्स है, गूगल कैम्फर फ्लेवर है, सबसे बेस्ट सेलिंग प्रोडक्ट. इसमें तीन फ्लेवर्स आते हैं, ऊद, गुलाब और रोज. और ये ऑर्गेनिक हैंडमेड सोप्स हैं. There are 10 types of soaps. Orange है, रोज है, कोको मिल्क है, डी10 है, एलोवेरा है, मुल्तानी मिट्टी है, केसर चंदन है, पलश है. उनके लिफाफे हैं special for happy Diwali. Happy Diwali kids के लिए भी है, शादी वाले भी हैं. ये एक बॉडी वॉश है, एक ये फेस वॉश है.
ताई, दिवाळीसाठी काय नवीन घेऊन आलीस काय स्पेशल? मला सांगशील का हे काय आहे ते?
हे आपलं मोबाईलला लावायचं असं चाम आहे. हे मी स्वतः कस्टमाइज करते आणि ब्रेसलेट आहे ते हा नावाप्रमाणे भेटते असं आहे. आणि लहान पोरांना बॅगेला लावायला, सायकलच्या चावीला लावायला हे असं आहे. हा, ते पण आम्ही कस्टमाइज करतो. हे बॅगेला, आपल्या पर्सला लावायला. हॅलो.
काय तुमच्या ब्रँडचं नेम?
विहास बेक.
दिवाळीचं आहे. इथे चॉकलेट्स आहे दिवाळी स्पेशल. मिनी नानखटाई आहे. हे पण चॉकलेट्स आहे, ड्रायफ्रूट चॉकलेट, बार चॉकलेट. हो. आणि हे फ्रूट पंच आहे, मिक्स फ्रूट पंच सगळं. आतमध्ये हे स्पॉन्ज आहे, क्रीम आहे मिक्स फ्रूटचा आणि रिअल फ्रुट्स आहे. हे डोनट्स आहे घरी बनवलेले. हो. हे वॉलनट ब्राउनीज आहे. केक पॉप्स आहे, केक मधूनच बनवले. हे ओरिओ बिस्किट्स आहे. हे ओरिओ, सॉरी, ब्राउनी टप्स आहे. हे 220ला. हा, आणि हे मूस कप्स आहेत. आणि माझा पेज पण आहे नेहा's बेक हाऊस. मी कस्टमाइज केक्स पण बनवते.
तर आता आपण आलेलो आहोत पुढच्या स्टॉलवर ताईंकडे. ताईंकडे आपल्याला इंटिमेशन ज्वेलरी, पार्टी वेअर, आता लग्न सराई जशी जवळ आलेली आहे त्यासाठी लागणारं सर्व ज्वेलरीचं कलेक्शन आहे. इथे बघू शकता हे मंगळसूत्र.
250. हा आहे 1000. दोनच आहेत, कानातले छोटा मोठा आणि नथी पण आहे. आणि आता हे मोत्याचे प्रोडक्ट आम्ही नवीन बनवतो.
आता आपण आलेलो आहोत पुढच्या स्टॉलवर ताईंकडे. ताईंकडे आपल्याला ड्रेस मटेरियलचं कलेक्शन बघायला भेटणार आहे. नमस्कार ताई. नमस्कार.
नमस्कार, चारुशिला सराफ. आमचं जय हिंद कलेक्शन शॉप आहे, ठाण्याला असतं हे. हो, ठाण्याला जय हिंद कलेक्शन खारकरवाडीमध्ये शॉप आहे. स्पेशालिटी कॉटन आहे. आम्ही कॉटन मध्ये वर्क आणि सॉफ्ट कॉटन, बांधणी मध्ये कॉटन मिळेल. तुम्ही कॅज्युअल वेअर कर. हो, वॉशेबल आहे. विथ अस्तर, विदाउट अस्तर, तुम्हाला हवं तसं शिवू शकतात तुमच्या मेजरमेंट प्रमाणे. हो, आम्ही सेविंग सुद्धा करतो. Any type of dresses, blouses, lehenga cholis सर्व काही आम्ही शिवतो. हे चंदेरीमध्ये आहे. हे चंदेरीमध्ये आहे विथ नेट दुपट्टा. बाटिक मध्ये आहे, ऑफिस वेअर, कॅज्युअल वेअर.
आता आपण आलेलो आहोत पुढच्या स्टॉलवर ताईंकडे. ताईंकडे आपल्याला दिवाळीचा फराळ बघायला भेटणार आहे. इथे बघू शकता रांगोळ्या आहेत, पैठणी साड्यांच्या रांगोळ्या रेडी टू यूज आहे. ते छोटे रांगोळ्यांचे प्रकार. नमस्कार ताई.
नमस्कार.
ताई, आज काय दिवाळीसाठी स्पेशल घेऊन आलात का?
आपल्याकडे अनारसे, चकली, लाडू, शंकरपाळ्या आहेत. प्लस आपल्याकडे, हो, हे बेसनचे लाडू आहेत, हे भाजणीचे चकले आहेत. हे भाजणीचं पीठ आहे रेडी टू मिक्स. कोणाला हवे असेल करण्यासाठी तर नक्की करू शकता. हे रांगोळ्या आहेत. ही मी पैठणी आहेत. आपल्याकडे चार प्रकार आहेत, एक, दोन, तीन आणि हे चार मध्ये आहेत. ते आपल्याला जस्ट रेडी टू पुट आहेत. हे काही कमळ आहेत, ही पावलं आहेत, ही मोठी कमळ आहेत, हे जास्वंद आहेत. पेज आहे P&S creative hub म्हणून, इथे तुम्हाला सर्व मिळेल.
आता आपण आलेलो आहोत पुढच्या स्टॉलवर ताईंकडे. ताईंकडे आता दिवाळीला लागणार सर्व दिव्यांचे प्रकार, शुभ लाभ सर्व एकाच छताखाली भेटणार आहे.
आणि असं आपल्याला सगळ्या सणाला लागतात.
नमस्कार ताई.
नमस्कार ताई.
नमस्कार, हे शुभलाभ हँगिंग आहे. हा, वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये हे सर्व.
हो.
हो. आणि हे काय मला दाखवशील का?
हे कॅन्डल होल्डर आहे.
अच्छा, कॅन्डल होल्डर आहे. ओके, त्याच्यामध्ये या वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत.
हो.
आणि रिझनेबल प्राइस मध्ये सगळं. आणि हे काय?
हे छोटे शुभलाभ डोरलं किंवा मंदिराला वगैरे लावू शकतो.
मस्त आहे, हे पण छान आहे. हे?
हा, हे रेझनच्या फ्रेम आहे.
कस्टमाइज करून
हो, कस्टमाइज करून भेटतो.
थाली कसली?
कुमकुम थाली ही.
अच्छा, कुमकुम थाली. तर भाऊबीजेला लागेल असतं लक्ष्मी पूजनला आणि गिफ्टिंगसाठी पण.
हो, गिफ्टिंगसाठी चांगलं आहे आणि संक्रांतीचा हळदी कुंकुमसाठी नवीन भेटत असतो.
आता आपण आलेलो आहोत पुढच्या स्टॉल ताईंकडे. नमस्कार ताई. ताईंकडे वेगवेगळ्या प्रकारची ज्वेलरीचं कलेक्शन आपल्याला भेटणार आहे. इंटिमेशन सर्व ज्वेलरी असणार आहे. व्हिडिओला कुठेही बघा मैत्रिणींनो, स्किप करू नका. व्हिडिओ आजचा एकदम भन्नाट होणार आहे. ताईंकडे एकदम मस्त ज्वेलरी आहे.
हे काय ताई?
हे इयर कफ.
छान वाटतं ना, मस्त, खूप सुंदर. आणि या मोत्यांमध्ये आहेत ना सर्व?
हो.
चंद्रकोर आहे.
चंद्रकोरचं लॉंग नेकलेस.
आणि ही गळ्याबरोबर
ते केसांचं हेअर
जेंट्स फॅब्रिक्स आहेत, जे आपण काही प्रिंटेड आहेत ते आपण लेडीज पण वापरू शकतो, जेंट्सही वापरू शकतो. आपल्याकडे जेंट्स रेडीमेड कुर्ते आहेत, मिरर वर्क मध्ये आहेत, जे लेडीज जेंट्स दोन्ही वापरू शकतात. व्हायब्रंट कलर्स होते आपल्याकडे, ते ब्राईट कलर्स होते, येलो, ते सेल झाले. आणि हे कलर सिक्वेन्स वर्क मध्ये पण आपल्याकडे अवेलेबल आहे. शर्ट पीस आणि पॅन्ट पीस पण अवेलेबल आहे. गिफ्टिंगसाठी ऑप्शन.
माझं नाव चित्रा. माझ्या सेंटरचं नाव आहे ऊर्जिता प्राणिक उपचार केंद्र आणि त्याच्याकडनं आपण हे प्रॉडक्ट सगळे घेऊन आलेलो आहोत, ज्याच्यामध्ये बाथ सॉल्ट्स आहेत, ऑरा क्लेन्झिंग स्प्रेज आहेत आणि क्रिस्टल्स आहेत. तर वेगवेगळ्या पद्धतीचे बाथ सॉल्ट्स आपल्याकडे आहेत, ज्याच्यामध्ये pain relief, stress relief, calming, mood boosting, money magnet असे वेगवेगळे प्रकार आहेत. या सगळ्यामध्ये मिठामध्ये वेगवेगळ्या प्रकारची ऑइल्स टाकलेली आहेत की ज्याचा इफेक्ट आपल्या पेनवरती, स्ट्रेसवरती व्हायला मदत होते. जर खूप डल वाटत असेल तर आपण मूड बुस्टिंग हा सॉल्ट वापरू शकतो. जर खूप जास्त अँशियस वाटत असेल, हीट वाटत असेल, इन्फ्लेमेशन वाटत असेल तर कामिंगवाला सॉल्ट वापरू शकतो. Then crystals आहेत आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे. मग ब्रेसलेट्स आहेत, घरात ठेवायचे क्रिस्टल्स आहेत. ऑफिस आणि घरासाठी आपण क्रिस्टलचं कन्सल्टेशन सुद्धा करतो. दिवाळीसाठी कॉम्बोज सुद्धा लॉन्च केलेले आहेत, ज्याच्यामध्ये वेगवेगळे गिफ्ट हॅम्पर्स आहेत. हे तुम्ही गिफ्टिंगसाठी आणि तुमच्या स्वतःसाठी सुद्धा परचेस करू शकता. ऊर्जिता प्राणिक उपचार केंद्र. Thank you.
माझं नाव मानसी, माझं नाव संचिता. आमचं ब्रँडचं नाव आहे सानसी.
संचिता आणि मानसी सांची. येस. तर आमच्याकडे हे रिंग प्लॅटर आहे. तर हे मी सेल पण करते, रेंटवर पण देते, दोन्ही आहे. हे असं रिंग, दोन्ही रिंग ठेवायचं आहे. स्वस्तिकची रांगोळी जसं गणपतीमध्ये आपण बॅकड्रॉपला बनवतो अशा टाईपमध्ये हे बनवलेलं आहे. हे रेडी टू यूज आहे. हे रांगोळ्या वॉशेबल आहे, वॉश करून आपण परत यूज करू शकतो. दरवाजाच्या बाहेर दिवाळीसाठी, सणांसाठी यूज होतो. त्याच्यामध्ये पॅटर्न आहेत, प्लस रांगोळीचे पण आम्ही काही पॅचेस बनवले. दिवे आहेत, आपण दरवाजाच्या बाहेर हे ठेवू शकतो. याच्यामध्ये वेगवेगळे पॅटर्न आहेत, हे आम्ही स्वतः हाताने बनवलेले आहे. याच्यावर डायमंड लावलेले आहेत. आणि हे लिंपण आर्ट आहे, तर हे सुद्धा बनवलेले आहे. ऑर्डर प्रमाणे छोटी मोठी जशी साईज पाहिजे ना तशी तुम्हाला बनवून मिळेल. त्यावरती पेज आहे सेम नावाने, सांसी the unique products नावाने आहे. प्लस आम्ही इमिटेशन ज्वेलरी पण ठेवलेले आहे. त्याच्यामध्ये आपलं मराठी टाईपमध्ये आणि साऊथ इंडियन टाईपमध्ये या दोन्ही टाईपचे ज्वेलरी आहे.
आता आपण आलो पुढच्या स्टॉलवर ताईंकडे. ताईंकडे आता जवळ दिवाळी जवळ आलेली आहे, तर दिवाळीसाठी लागणारे सर्व दिवे, पणत्या, त्याचप्रमाणे आपल्याला शोपीससाठी लागणारे सर्व काही आहे.
कलेक्शन बघायला भेटतं रांगोळ्या आहेत, त्याचबरोबर वेगवेगळ्या कलेक्शन स्पेशल आहे.
तर ह्या दिवा कसा दिला?
हा, 120. अच्छा, 120 आहे का?
ओके. आणि हे सर्व ते ह्या कसं ताई?
आणि हे लोकल सेमच आहे? हा, सेम प्राइस आहे.
ओके.
त्याच्यामध्ये तीन कलर्स आहेत.
तर हे सर्व तिन्ही दिवे तुम्हाला भेटणार आहेत.
हा, ते आणि हे?
त्याचप्रमाणे हे काय ताई?
हे चेअर्स भेटतील तुम्हाला. अच्छा, हे चेअर्स कशी दिले आपण?
अच्छा,
200 रुपये, 250 रुपये.
ओके.
ओके, 200 250.
खूपच सुंदर आहे एकदम.
त्यामध्ये पूजेसाठी हा स्पेशल ना, 150 रुपये.
वा, आता लक्ष्मीपूजनसाठी.
हा, मस्त छान आहे. हे असं तुम्ही सरस्वती पण आहे ना? आणि ते हे काय मला सांगशील का? पूजा थाली आहे. अच्छा, पूजा थाली आहे का? विथ स्टँड आहे का ते? विथ स्टँड आहे, तुम्ही पूजा थाली. हा, ओके, वक्रतुंड महाकाय बरोबर हे दिलेलं सर्व. आणि हे सगळं आहे ते अनब्रेकेबल आहे. अच्छा, अरे वा, खूप सुंदर.
सांगते. त्याच्यामध्ये छोटी पण आहे.
वा, एक छोटं पण आहे.
तुम्ही संक्रांतीला पण तुम्ही देऊ शकता, वाण पण देऊ शकता.
हातांसाठी छान आहे ना?
याच्यापेक्षा अजून छोट्या पण भेटतात.
काही कमी जास्त
हो, कमी जास्त. आणि लेडीज साठी बनस्टिक. आता मी इयरिंग्स घातले छोटे, ह्याच्यामध्ये छोट्या मुलींना छोटे असे हार्ट मध्ये लॉकेट्स आहेत.
इंस्टा पेज आहे का ताई?
हो, शीतल रेजिनाथ 096.
मी कविता महेश पराडकर. माझ्याकडे सगळे डेकोरेटिव्ह आयटम्स आहेत दिवाळी स्पेशल गिफ्टिंगसाठी. हे पण आहे गिफ्टिंगसाठी. हा, हे सगळे सेंटेड कॅन्डल्स आहेत.
ओपन केलं स्मेल पण आला
हो, रसमलाई आणि हे सगळे एलिफंट कॅन्डल, फ्लोटिंग कॅन्डल्स आहेत. 25, 25. आणि हे मोठे, हा, हे पिओनी कॅन्डल, हे सगळे पिओनी कॅन्डल आणि हे लोटस.
आता आपण आलो आहोत पुढच्या स्टॉलवर ताईंकडे. ह्या ताईंना थोडा बोलण्याचा प्रॉब्लेम आहे मैत्रिणींनो, त्या बोलू शकत नाही आहेत, त्यांना बोलता येत नाही, तर मी व्हिडिओ कव्हर करणार. नमस्कार. तर हे बघा, ह्यांच्याकडे आपल्याला तर कलश ठेवायला, जसं की आता घट बसणार आहे तर घटासाठी आपण कलश ठेवणार ना, तर त्यासाठी कमळ आसन आहे घट बसवायला, ते देखील तुम्हाला 250 रुपयाला भेटणार आहे. त्याचप्रमाणे इथे पुढे बघू शकता, इथे कोण आहेत मैत्रिणींनो, हे कोण आहे ना पैठणीचे खण आहेत, खणाचे बनवलेले आहेत. तर तुम्हाला हेही देखील भेटणार आहे. त्यामध्ये तुम्हाला वाण देणार, त्याच्यावर नथ लावलेली आहे वरती. हे सर्व काही तुम्हाला हे जे खणाचं आहे ना, हे 50 रुपये, फक्त 50 रुपयामध्ये भेटणार आहे तुम्हाला. ताई सांगतात बघा 50 रुपये, तर 50 रुपयाला भेटणार आहे हे खणाचं, हे बनवलेले पैठणीपासून बनवलेले. ह्याच्यामध्ये तांदूळ आणि नाही का हळद कुंकू वगैरे सगळं काही असतं. त्याचप्रमाणे इथे पुढे बघू शकता, इथे तुम्हाला देवीला लागणारा मुखवटा आणि देवीचे वस्त्र. हा मुखवटा आहे हा तुम्हाला भेटणार आहे 200 रुपयाला आणि वस्त्र आहे 300 रुपयाला. 200 आणि प्लस 300 हा पूर्ण सेट तुम्हाला भेटणार 500 रुपयामध्ये. 500 रुपयामध्ये. आणि देवीचा मुखवटा फक्त तुम्हाला भेटणार 200 आणि वस्त्र भेटणार आहे 300. असं 200 आणि 300 मिळून तुम्हाला झालं 500 रुपये. म्हणजे दोन्ही पण तुम्हाला 500 रुपयांमध्ये हे भेटणार आहे. हा तिकडे मी दाखवलं आहे. त्याचप्रमाणे हे बघू शकता ओटीचा बटवा आहे, जे की आता लग्न सराई येतो, ओटीसाठी तुम्ही एक वाण म्हणून देऊ शकता हे मस्तपैकी. त्याचप्रमाणे केळीचं पान आहे, हे केळीचं पान वरचं 100ला आहे आणि खालचं आहे ते 200 रुपयाला आहे. 100 आणि 200 जसं घ्याल तसे आहेत मैत्रिणींनो, खूप सुंदर सुंदर असे आहेत. त्याचप्रमाणे इथे पुढे पण बघू शकता आसन आहे हे, देवाला आपण पाटावर अंतरतो, या आता मकर संक्रांती आहे, या तुम्ही घट बसवणार तर पाटावर तुम्ही अंतरू शकता. हे खूप सुंदरच आहे असं त्या बिचाऱ्यांना आपल्या भाषेत सांगतायत. आणि त्याचप्रमाणे इथे बघू शकता हे हँगिंग आहे, शुभलाभचं हँगिंग, दरवाजाच्या दोन्ही साईडला तुम्ही लावू शकता. हे देखील तुम्हाला ताईंकडे अवेलेबल भेटेल 400 रुपयामध्ये. आणि त्याचप्रमाणे सर्व काही ताईंच्या स्टॉलवर भेटणार आहे, तर नक्कीच आपल्या ताईच्या स्टॉलला तुम्ही व्हिजिट करा. ताईचं स्टॉल महालक्ष्मी कलेक्शन म्हणून स्टॉल आहे. एंट्री केल्यानंतर ताईचा स्टॉल आपल्याला पहिलाच बघायला भेटणार आहे. Thank you.
आवळा सुपारी आहे, शुगर फ्री आणि आवळा. आवळामध्ये 5 प्रकार आहे. सुया आणि गुळवाला आहे, ते शुगर फ्री हनीवाला आहे, मधवाला आहे,
आणि हे काय?
गोड आंबा आहे, आम पापड.
अच्छा, गोड आंबा. आणि हे पान आहे ना?
हो, ते कोरकुटचे आहे, पान शॉर्ट पण आहे. आणि मुखवास मध्ये स्पेशल आयटम पानचे आहे. पानचे वेगवेगळ्या फ्लेवर आहे. बनारसी पान आहे, कलकत्ता पान आहे, ड्राय मध्ये तुलसी पान आहे, जयपुरी पान आहे. ते पान शॉर्ट आहे. त्याच्यामध्ये 8 टाईपचे पान मिक्स आहे.
आणि हे काय आहे दादा?
अजवाईन पाचक आहे.
अच्छा, आणि हे चिंच गोळ आहे.
जिंजर आहे.
आणि हे काय?
फ्रूट जेली मिक्स फ्रूटचे आहे जेली.
आणि हे तिखट आंबा.
तिखट कैरी आहे, गोड कैरी आहे, मँगो स्लाइस.
आणि हे आणि हे हिंग आहेत का?
याच्यामध्ये वेगवेगळ्या आहे. जिरा गोळी आहे डायजेशनसाठी, ऍसिडिटी साठी डाळिंब पाचक आहे, हिंग गोळी आहे.
हे सर्व या स्टॉलवर तुम्हाला
स्टॉल नंबर 3 आहे.
झाली आहे. माझ्याकडे प्रीमियम क्वालिटीच्या बॅग्स आहेत, त्याच्यातले फ्यू सॅम्पल्स मी तुम्हाला दाखवतोय. हे बघा, आपल्याकडे असे न्यू कलेक्शन मध्ये स्लिंग पण आहे. हो, लेदरच्या आहेत आपल्या. ओके, मग त्याच्याकडे आपल्याकडे अशा हँडबॅग सुद्धा आहेत. हो, असं काही नाही, आपल्याकडे वॉटरप्रूफ कलेक्शन सुद्धा आहे, लेदर सुद्धा आहे, प्रत्येक टाईपचं कलेक्शन दिवाळी गिफ्टिंग साठी आहे. ट्रॅव्हलिंग बॅग्स आहेत आपल्याकडे. हो, भरपूर भरपूर व्हरायटी आहे आपल्याकडे. तुम्ही एकदा स्टॉलवर व्हिजिट करा, तुम्हाला मी भरपूर आपल्याकडे स्टोरेज बॉक्सेस आहेत, प्लस आपल्याकडे डेली युजचे स्लिंग सुद्धा आहेत आणि पार्टी वेअर सुद्धा आहे. इव्हन आपल्याकडे हे बघू शकता तुम्ही, ऑफिस बॅग सुद्धा आहेत आपल्याकडे. मी तुम्हाला एक प्रीमियम क्वालिटीचे ऑफिस बॅग सुद्धा दाखवते. हे बघा. हा, हे बघा, हे बघा.
माझं नाव स्नेहल करमळकर. माझ्या ब्रँडचं नाव आहे स्पार्कल ट्रिंकेट्स अँड थ्रेड्स. माझ्याकडे तुम्हाला प्रत्येक टाईपचे हँडलूमचे साडीज मिळतील, हँडलूम, खादी. मी तुम्हाला काही प्रकार दाखवते. So this is tissue Raga silk in handloom. याच्यात पण आपल्याकडे बरेच कलर्स आहेत.
आणि वजनाला पण हलकी आहे.
एकदम हलकी, एकदम हलकी.
गिफ्टिंगसाठी मस्त आहे. आता दिवाळी बहिणीला गिफ्ट करू शकता, तुमच्या नंदेसाठी तुम्ही घेऊ शकता खास.
Yes. Nayantara sari, khadi with a golden pallu, cotton Maheshwari, जे आजकाल आपल्याला
कलर आणि डिझाईन भेटून जाते ना?
येस. आणि माझं न्यू लॉन्च आहे जे खूप popular, with cotton silk, Prajakta in cotton silk. तुम्ही सगळीकडे खादीची प्राजक्ता बघितली असेल. हा नवीन लॉन्च आहे, विथ ब्लाउज पीस येणार, विथ जरी बॉर्डर आणि ह्याच्यात पण जवळजवळ 15 कलर्स आहेत. येस, आता इथे तुम्हाला एक 10-12 कलर बघायला मिळतील, पण माझ्याकडे अजून पण कलर्स आहेत. एक ही सांगते तुम्हाला. This is office wear, very classy with polka dots with a running blouse. खूप सुंदर दिसते ही पण. अजून एक ऑफिस वेअर आर्टिकल दाखवते. हा पण with a blouse with tassels आणि माझा न्यू लॉन्च एक्झिबिशन साठीचा.
फेस्टिवलसाठी वगैरे मस्त वाटते ना ताई?
येस, विथ मिरर आहे आणि सटल आहे, so you can wear it in office, plus you can wear it as festive also.
दिवाळीसाठी. लग्न सराई जवळ येते.
हो.
लग्न सराईसाठी पण छान साड्यांचं कलेक्शन आहे.
आणि all time running khadi with embroidery, या तुम्हाला माझ्याकडे नेहमी मिळतात. एक अजून दाखवते, खूप पॉप्युलर पॅटर्न. यात पण एक 12-15 रंग मिळून जातील.
फ्रेंडशिप डे, व्हॅलेंटाईन डेला.
येस. आणि लास्टली तुम्हाला कलमकारी साडी दाखवते. हे पण खूप पॉप्युलर आहे. Any age group can wear this. वयस्कर, लहान मुलं सगळे.
येस, ऑनलाईन करते आणि मी बदलापूरला राहते. So on booking you can visit my home also. So माझं पेज आहे Sparkle Trinkets and Threads. Thank you. Yes, thank you so much.
दिवाळीसाठी एकदम सगळं स्पेशल आणि जे ट्रेंडिंग मध्ये असणार आहे इंस्टाग्राम, फेसबुक, जिथे पण तुम्ही कुठे पण बघाल, त्यातली प्रत्येक साडी आपल्याकडे असणार आहे. आपण एक नवीन कलेक्शन घेऊन आलो जे हँडलूम मध्ये जाते, छान असं इखत मध्ये असणार आहे. हे साडीचा बॉडी पार्ट असणार आहे आणि हा येस, हँडलूम मध्ये जाते हा सिल्क मध्ये. आणि हा तुम्हाला खूप सारे कलर्स याच्यामध्ये अवेलेबल आहेत आणि प्राइस जाणार आहे फक्त रिझनेबल मध्ये 950 फ्री शिपिंग आहे. त्याच्यानंतर हे प्रिंटेड मध्ये जर तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायचं वगैरे असेल तर खूप सारे कलर्स ऑप्शन आहेत. आणि बघा, खूप सुंदर, येस, खूप सुंदर प्रिंटेड मध्ये ट्रेंडिंग मधले गडवाल, ह्याच्यामध्ये खूप सारे कलर्स आहेत, प्रिंटेड मध्ये आहे. आणि मोस्ट डिमांडिंग अशी मुनिया पैठणी आपण घेऊन आलेलो आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला सुंदर असं पदर आणि ब्लाऊज सेम दिसणार आहे. छान असं
ट्राय करते.
बघा, खूप सुंदर सेम असं बीपी येणार.
ट्राय करायला.
येस, याच्यामध्ये आपल्याकडे 8 ते 10 कलर्स ऑप्शन असणार आहे. हो, आणि नंतर येस, आपलं स्विस मॉडर्न कलेक्शन आहे इंस्टाग्रामला. तुम्हाला नवीन नवीन माझा मोबाईल नंबर असणार आहे 84467072 आणि 82. तुम्हाला नवीन कलेक्शन बघायचं असेल तर आपल्या पेजला फॉलो करायचं आहे. आपल्याकडे रोज आपण नवीन नवीन कलेक्शनचं रील टाकत असतो आणि फॅन्सी वगैरे आहे. Yes, thank you.